ए शांता, बाकी ट्रॅक्टर वाला आहे ना, एकदम एक नंबरचा माणूस आहे राव.
लय भारी नांगरलं हो.
किती किती खोल जाऊ राहिलं पाय ना.
तुम्हाला सांगते, त्याचा एवढा बांध होता ना, हा?
हा. हा.
तर अर्धा भर झालं काढून घेतलं.
बर, अहो फुटभर बांध त्यांनी कापला मस्त पैकी.
हा, मस्त नांगरलं मग.
हा? आज एक फुटभर बांध म्हणजे त्याच्यावर मक्काचे ताट किती एक फुटाच्या अंतरावर वाढते.
हा.
त्याला म्हणा चांगलं खोल घाल म्हणा आता.
हा, नाही नाही, त्या काय अहो, त्याला सांगायची गरजच नाहीये, लय मस्त नांगरले त्याने.
त्याला आहे ना, त्या ड्रायव्हरला आहे ना बरं का, संध्याकाळी 90 पाजून दिली ना.
हा.
हा, काय? अरे
काय झालं, काय झालं?
अरे बाय. काय ट्रॅक्टर बाय?
काय?
काय दादा, अ दादा, काय झालं?
काय झालं?
काय झालं?
लाज नाही वाटत का?
काय झालंय?
हा, लाज नाही वाटत?
हा नांगर पार चालला
हो,
हा?
कोणीकडं?
कोणाची लाज काढू राहिले?
नाही नाही, लाज.
हा?
पार ट्रॅक्टर कुठं चाललाय? किती बाद कोरले माग पाहिले काय?
कुठं?
डोळे जा इकडे.
ए, नीट बोलायचं, नीट बोलायचं.
इकडे तू तू इकडे ये.
दादा, हे दादा, मा संग बोल ना.
थांब इकडे.
ये इकडं.
इकडे.
ही पद्धत आहे का नांगरायची का काय?
मोठा मोठा भाऊ असं.
अ वहिनी, अ
चपळ आहे.
ए, सोड माझा हात.
अ वहिनी, हात का धरती?
ए चाल.
मोठ पाहिलं का हे?
नीट बोलायचं, मोठा भाऊ आहे, नीट बोलायचं.
चाल चाल इकडे इकडे.
ए, काय?
हा? ये काय अरे ट्रॅक्टरवाल्या,
हा.
हा.
तू बांध पारा लिहिले काय लोकांचे? हा.
हो, त्या
हा, काय
किती फुलं आहे कोरून
ट्रॅक्टरवाल्याला काही बोलायचं काम नाही. हा.
नाही नाही, का रे पिण्या, तू ट्रॅक्टरवाला झाला पाहिजे, काही बोलायचं काय?
हा. आता माझा काय संबंध?
मग तो सांगितलं का रे मालकाला, भाऊ मी बांधापासून अर्धा फूट सोडून देईल.
हो.
का बरं,
हा?
त्यांचा काय संबंध आहे?
का बरं सोडून द्यायचं?
हो.
त्यांचा काय संबंध सांगायचा?
काय बाई?
आम्ही त्यांना जसं सांगितलं तसं त्यांनी वावर नांगरले, बाकीचं बोलायचं काम नाही
हा.
एक नंबरचा ड्रायव्हर आहे, माहिती आहे का किती खोल नांगरटी केली.
तुमच्या. इड तुमच्या
हा बरं.
आमच्या वावरात.
बांधाला कुठे धक्का लागला हो?
मग हे काय आहे?
तुमच्या मग मग फार बांध फोडला.
बरं थांब, इडं बांध होता, इडं बांध होता, एवढा बांध काढी चालले, लाज नाही वाटत का तुला?
अरे नाही.
हो,
आदर जगादर झाला तू.
ए,
अरे हा?
मानावऱ्याची लाज नाही काढायची हा मानावरे.
तुला घालू का टेकू एखादा? हा.
थांबा थांबा, बांध हा बरोबर आहे बर का तुमचा,
हा.
ए ए ए पिस्तुल्या, हा, काय बोल राहिला तू?
व्यवस्थित आहे बांध.
तुला माहिती का आमची बात कुठे आहे?
होय. का हो?
हा.
हो, मागच्या वर्षी ट्रॅक्टर
मला माहित आहे ना.
काय माहितीये?
लावा तेव्हा या दोघांनी आपला अर्धा बांध काढला,
हा?
हा,
आम्ही आलो का शब्दाने तरी बोलायला?
ए तू नका पुढे हो, जा जा जरा.
हा, काय ए बाई, मला नीट बोलायचं.
हा, जा पुढे पे. हा.
ए, झापड झुपे कोणाला म्हणून राहिली?
भाऊ,
हे बघ.
कोणाला? हा, कोणा?
ए दादा, जाऊ द्या.
हा? काय म्हणते?
ए, कोणा?
सुधरे धार तिला याच्या का
का गं? ए,
ए धर,
पाच.
कोणाला म्हणून राहिली?
ए!
हा?
हा, हिच्या
का गं?
ए अरे,
आईच्या.
हा? तुका माजली का?
काय म्हणते? काय म्हणते?
माजली का तू? हा?
वहिनी, ओ वहिनी,
आईला, हा?
हा, भाऊ तुम्ही.
थांब रे.
ए थांबा ए.
हा? माजली का तू?
ओ ड्रायव्हर साहेब, धरा धरा, त्याला धरा,
हा? काय बोलू राहिली?
थांब रे, थांब
त्याला धरा,
ए बाबू, थांबतो.
रे. पिण्या तू आज तू आज टाकीला.
त्याला धरा.
हा, नवऱ्याला सांभाळा.
काय काय म्हणतो?
नवरा सांभाळ,
पाया पडू का तुमच्या? हाय?
दोन मिनिट,
काय म्हणतो?
हो,
दोन मिनिट.
काय
ए थांबा थांबा थांबा
एकट्याच्या पाय पडायची काही गरज नाही.
हा?
दे दिल मोकळी सोडून पाहते मी तिच्याकडं.
थांबा.
हा?
हा?
पाया पडू का पाया?
सोड मोकळी.
काय
तू पाय ना माकडं, तुला जर नाही मेढा आडवं पाडलं ना
काय म्हणतो?
हा,
काय काय म्हणतो?
तर मी नावाची शांती नाही मग.
हा?
पाडी ते आडवा तुला.
ए थांबा, आई आई थांबा
अरे अरे ऐका ना.
हा?
थांबा, माझा ऐका त्या दोन गोष्ट.
हा? काय करतो तवाल?
हे बा ऐका.
या बा हाती रहित माणूस आहे हा, व्यवस्थित न्याय देईल आपल्याला.
हा हा ऐका, हे
बोलतो भाऊ.
हो, तुम्ही असे प्रेमळ वागत आहे ना म्हणून तुमच्या या लहान भावाने गैरफायदा घेतला.
बा
किती उताटेली हा.
जाऊ द्या, जाऊ द्या.
हा?
हा?
ए अरे
ए नीट बोलू का तुला सांगू?
अरे ऐक.
तिच्या आईची पिगुरी ना.
ए, ए, अरे.
काय म्हणती?
हा? हा?
ए बाबूराव.
हा?
ओ, थांबव याच्या पाहू दे मला.
हा?
हा?
तोंडात किडे पडतील तो आला.
हा? हा?
ए, इकडे आहे, इकडे या, इकडे या.
हा?
समजून हे बा कायम जर तुम्ही इकडे या, इकडे.
हा? तू इकडे का सुधरे? इकडे ये सुधरे हा.
तिला मी एकटीच पुरून उरल.
हा, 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 हा.
हा, 2 मिनिटं माझं ऐकायचं का?
दोन झापडीची नाही ती.
तुला लय ताकद आली का?
अरे नको कांद्याच्या नादी लागू, आपली
अ इकडे
तिची ताकदच काढतो मी एका झटक्यात.
मनस्थिती खराब होत.
थांब.
या, इकडे या शिवा, इकडे हो.
हा.
2 मिनिटं माझं ऐकायचं का?
ओ ट्रॅक्टरवाले, आमची काही चूक आहे का?
हा? तुमची काही चूक नाही. हे बा.
यांच्या बांधाला तरी
बायकोला पुढं करतो का रे रड्या? बायकोला पुढं करतो रड्या?
थांबा थांबा.
भाऊ, बायको प्यारी आहे मला, तू काही म्हण.
हा? हा?
रंडे कोणाला म्हणतो?
ए,
अरे बाबू, अरे
ए, लागलं का? लागलं, लागलं का तुला?
हा?
लागलं वाटत.
या बाय, तू माय बायकोला शांता, पाणी पी. ड्रायव्हर, पाणी
नाटके करते का?
हा, पाणी आणतो, पाणी आणतो.
नाटके नाटके करते?
पाणी
अरे पाणी आणतो.
नाटके हा?
पाय रे, या बाय, या बाय रे, तो बाय मा भाव दिलंस की आली. पाय
नाटके करते नाटक.
नाटके.
पाय, तीच डोळे पुसू राहिली पाय.
आई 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 ग.
थांब, तू राहिला, थांब. काय होत?
अरे माजलं का तू?
ए!
हा? मला दगड उचलितो, मला दगड उचलितो. हा.
ए मोहिनी, धर ना तिला.
अर्धा झापाड बिल ठेवणार नाही बरं का मी.
या हिला लय ताकद आली रे.
दादा, पाया पडू का तो आल्या?
हा? हिची ताकद काढू का मी?
ए बाबूराव,
खाली बसा तर, बांधव बसा, बसा.
अरे बोकड्या कुठे ती नुसती.
जाऊ द्या, जाऊ द्या.
हा?
बांधव बसा, बस.
समजून उमजून
बस
हा?
घ्या थोडं.
शांता, बांधव बस.
हं?
बस बांधव बस, दादा बस.
घ्या समजून उमजून.
ड्रायव्हर, पाणी आणा बरं. वैरी तिकडून.
अहो पाणी नाही राहिलं ट्रॅक्टर मध्ये.
हा?
वैरी, बस बस.
आता एवढा गारका मारून मी घरीच चाललो होतो.
लहान असून नुसती माथ्यावर कुठं ते.
हा?
अरे
आणि तुम्ही कुदाटे ते चालत का? हा?
बात करूची करू.
या बाय,
ए!
ए अगं इकडे बस, थांब.
हा? हिच्या तर डोक्यात आहे ना दगडच घालते मी, दगडच घालते आता डोक्यात.
थांब, तिची झिरो आपण, थांब थांब. तू घाल ना, घाल ना.
रातचा झोपात घालावा तुम्ही दगड आमच्या पुढं.
ए!
हा, पाय पत काय काय करायचं?
पाय
ए!
हा
माजली तुझी बायको माजली.
ए!
हा, बाजू बाजू.
हा?
डाचा बंद.
आणि तू बाजली का?
या बाय, डाचा बंद कर.
नाही नाही, तू बाजली.
या बाय, तुम्ही मलाच बोलायचं नाही, सांगून देते तुम्हाला.
नाही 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 नाही,
डाचा बंद कर.
ए
तू नाही बाजली का?
तुमच्या अशा वागण्यामुळे
मा बायको
हम्म?
यांनी गैरफायदा घेतलाय.
हं?
तो नवऱ्याला आवर ना.
हं?
मी माय बायको आवरी राहिली, तू काय पाहती?
बरं
ती काय नाही बोलत काही बी.
हं?
तुमचं सगळं भांडण मिटले का? मा 2 मिनिटं ज्ञानाच्या गोष्टी ऐका त्या का?
हो, ऐकतो दा.
हा? हे बा, हा बांधाला काहीच होईल नाही बर का.
हं.
तुम्ही येऊन जाऊन बांधाचं बांधाचं भांडणं करते बरोबर. हा, अहो काय त्या बांधात एकदा मेल्यावर कपाळावर रुपया येत नाही माऊली, आणि तुम्ही बांधावरून बांधा ते.
सांग ना याला.
हो बाबूराव, शाना सुटताय ना.
हिला सांग.
गावात चांगलं वागणारे लोक तुम्ही.
तू नका आम्हाला शिकून याल. ऐ, ते दरवर्षी आमचा दोन पांडवावर जातो इडून तिडून, माहिती का
ए.
हा, आणि आमचं जातो चार पांड, त्याचं काय?
तुला? काय माहिती?
अरे गपरा,
हा? काय गपना गपना चाललंय तुमचं सारखं? हा, ती किती भुकती, तिचं थोबाड बंद करा.
तू काय भुकून नाही राहिली?
लगेचच दगड घालीन.
अरे त्या ड्रायव्हरचा बोला. हा, बोलू नको.
ए ये बाय, तू काही नाही करू नको. तुला एकच सांगतो, तो आता ट्रॅक्टर मी पेटून दिल डायरेक्ट.
हो.
हा, आता पेटून तो ट्रॅक्टर. हा,
यायला भाऊ भाऊ बनकी तुमची.
ए, अरे मला
ए बाबूराव, भाऊ बनकी तुमची आणि ट्रॅक्टर माझा एवढा 10-12 लाखाची नुकसान करतो.
हं.
पहिला काढू की ट्रॅक्टर बाहेर?
कायला सांगत आम्हाला?
हा?
पहिला काढ.
ए,
हा
ट्रॅक्टरवाले, ट्रॅक्टर बाहेर काढायचा नाही तर
हा.
हा,
हा काय करतो?
अरे हे नागराव तो अजून.
पाय पाहायचंय का तुला?
याच्या किती दम आहे मला पाहू दे,
पाहायचंय का तुला?
अरे हे नागराव.
पाहू दे मला.
पाहायचंय का? थांब रे.
ए!
ए,
या बाय, तू हिला अजून सांग काहीतरी.
या बाय, मी तो दादा शांत
हा, या अवदशीला बंद कर.
या बाय, अवदासा
हा.
मला नाही हिचं
मारते बरं का,
तुझ्या
तोंड
तुझी बायको तर.
आईच्या
बंद कर.
हा, अवदासा नाही, तुझी बायको अवदासा आहे, ती करंटी ही भवानी.
अवदासा तू येशील का तू? हा? हा? हा?
ए!
या भवानीने
ए अरे
तुझ्या आईचे डबल तू येशील का?
सगळा खेळ केला. हा.
अरे तू जाऊ रे, ती जाऊ तू.
ए, ढमाल ती जाडी पाय ना, ढमाली तुझी बायको.
तुझ्या आईची डबल तू येशील का?
ए
जायला या का?
हा?
बाबूराव, अरे
घाबरे.
अरे तो
हा?
कोणीतरी नमती बाजू घ्या.
असाच सपाटा होईल, तो असाच
तुझ्या
हो,
सपाटा होईल.
आईचे, तुझ्या आईचे काय वाटते?
याला कवळी मारा, याला कवळी मारा, मारा कवळी,
हा?
अरे अरे ते बुट्टाय पण
कवळी मारा ना.
हा?
देतच नाही.
नाही.
तुझ्या आईचे.
बरं, याच्या डोक्यात काय?
अरे अरे अरे.
ओ, तुझ्या आईला सुधरे धर, सुधरे धर, सुधरे धर,
आ! ए! ते मला मारू राहिला तो.
सुधरे धर, सुधरे धर,
आईला.
अ, जाऊ द्या ओ.
सुधरे धर.
या बाय, मी तर
ऐ,
हा?
मनापासून बिलगलो ना.
बायकोचं पाय पड्या,
धर सुधरे का
ए,
या बाय,
का?
बरं ए.
धर
या बाय, या बाय, तू माई
जाऊ
तुझ्या आईचे.
भावजाई, तुला लात.
द्या ओ, द्या सोडून ओ.
काय होते?
अ, सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या, जाऊ द्या.
काय होते?
सांगा आता हे.
हो.
बायकोचं पाय पड्या.
अरे.
हा?
हा?
थांबा हो.
बायकोला पुढं करतो, सुंदरे धर, सुंदरे धर.
हा.
आता का बांगड्या भरल्या का?
अरे.
हा.
अहो जाऊ द्या, झालं ते झालं, जाऊ द्या आता, घ्या मी
तुला लागलं का नाही ना का?
मला काय लागत दोन चार उडून देईल इथं.
तिला काय रोग होणार आहे? ती का मरणार आहे का? ती पुचकणार आहे का?
हा.
अ अहो हो, गोगे साहेब.
तुला
भरोसा नाही भाऊ.
ऐका बर.
काय वारार आहे? तुला काय वारार आहे का?
अ
जापड झुपे.
हो ट्रॅक्टरवाले, तुम्ही नांगरा.
बर.
हा?
बिलगू का?
हा, आम्ही हा इड,
ए
हा मग.
तुम्ही काला घाबरत आहे?
बाय, ट्रॅक्टर पेटून तुला सांगितलं ना?
ए पेटून देईल म्हणजे तोंडातला शब्द तोंडात ठेव.
हा. काय ठेवायचं काय?
बरोबर आहे.
तू का काय आमच्या बात मोड झाला काय बघ?
हा का बस.
हा.
बांध फोडाय त्यांनी जसं सांगितलं तसं मी नांगरलंय.
हा भाऊ, हा नियम नाही जरा.
तू काय आमचा बाप झाला का एवढा मध्ये मध्ये येऊन हे करीत?
हा नियम नाही जरा.
अ आई, आमचा काय संबंध नाही, आम्हाला जेवढं काम सांग तेवढं केलं.
मग
हा, मी सांगितलं खेटून नांगर.
मग
मग तो बरं काय आमच्या भाऊ बाजूला राहील, तो केस झाली चालेल ना? हा ट्रॅक्टर घेऊन आला नाही, हा ट्रॅक्टर घेऊन आला ना आमच्या बांध नागरिक बसला.
नाही नाही, एवढ्या पोत. हो.
एक मिनिट, केस झाली ना
बरोबर. हा. हा.
याचा ट्रॅक्टर पेटून द्या.
आम्ही भक्कम आहे.
हं.
होऊ दे केस.
बर.
हा, जा पोलीस स्टेशन.
ये.
बरं वाहू द्या, चला.
हा, आम्ही तिकडे ये.
यायचं नाही करा, तो करेल आता.
हा कर द्या.
करा करा.
हा, नागर बा आता तू.
आणि कर.
आणि त्याच्यावर केली ना, त्याला जेलमध्ये नेलं, आम्ही सोडून आणतो.
तू नागर आता. हा.
जा हा, जा.
बा आता अरे तो पाय का बे आता
पिनू भाऊ, पिनू भाऊ,
हा
पाहिलं.
त्या बाय, आता
हा, जा.
तो किती परत आता सोडला.
रागाच्या भरात आहे ना, तू घरी जाय,
या या धमक्या
हा.
आम्ही घरी जातो.
आम्हाला
तू जाय गे, तो
बर.
आम्हाला नाही दाखवायच्या.
तो आचार काय वर असणार
अरे ऐक.
या धमक्या नाही दाखवायच्या आम्हाला.
हा. तू जाय.
ए!
तू जाय तू.
ए अरे.
उद्या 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 नांगर भाऊ, उद्या नांगर रे बाबा.
तू हा.
हा.
हा, ए, उद्या नांगरी तुम्ही.
हा ते कर.
हा, चालेल चालेल,
तुला माहिती ना ए, तुला माहिती ना बाहेर कोण?
ही झापड झुपे
माहिती आहे, माहिती आहे.
मी बाहेर सरत नाही.
कावला लोक लावित आहे.
हा, उद्या काला आजच नांगरील तो. नांगर आहे नांगर.
अरे मुर्दा पडायला खाण्याचा काय काय.
हा.
ए मी चाललो ट्रॅक्टर घेऊन.
जाय जाय जाय.
हा.
हा हा, ट्रॅक्टरवाले तुम्ही जाऊ नका, नांगरून घ्या तेवढं.
नाही.
ए उद्या, ए उद्या उद्या जाय
नांगर.
उद्या.
काय उद्या?
भाऊ, जाय.
हा? या छप्पल.
होय पुढे.
हा.
चला.
तो का सुंदरे पड आडवी.
चल ए भाऊ, जे शेवटचा तास बैस, चल.
ए, बस रे बाबा,
सुंदरे पड ग.
बस.
बस, घे नांगरून घे.
सुंदरे आडवी पड ग.
हा, आडवी
अरे
कसा ट्रॅक्टर जातो मला पाहिजे.
आहे, आडवी पडली ना हिच्या वरून ट्रॅक्टर घालून.
त्या महा आईला. येऊ दे रे.
हा, घे घालून.
ये.
याच्या
ए भाऊ, असं नको
ये तू.
दोघावरून नका लावत्या.
करू रे, माई भाऊजाई येते. ए माई भाऊजाई नको तिच्या.
गप्प बसा तुम्ही.
घाल दोघावरून नका घालत्या.
ये ये तू ये.
घाल.
चालव चालवा ट्रॅक्टर.
ये.
अ अहो तुम्हाला दोघांना मारायचंय काय?
या माणसाच्या काय डोक्यात फरक पडला का काय? हा? ते का लगेच मरून राहिले का? एवढे जीवाला उदार झालं का ते?
अय अरे माल, अरे मा वानावा काला तुम्ही डोके फोडीच्या हा?
तो पाय पडू कर तर ना.
अहो ते का पुचकणार आहे का लगेच? तुम्ही कायला घाबरत एवढे?
अरे काय सांगा, राग येतो, राग आहे
हा, राग आहे का? आणि ते आपल्याला धावत एवढले दडगा घेऊन.
ऐक ना, ऐक ना.
हा.
अरे अरे ते जर
नाही, आणि तू जगल्यावर सगळं तो नावावर होईल ना.
हा
मेले तर मग
म्हणून.
असं
मला चप्पी करायला मला सुतक पडल.
या बा, तुम्ही ना तुमचं लय होत नाटक नाही करायचे. मरू द्या यांना, घाल रे बाबा ट्रॅक्टर यांच्या अंगावर.
तू घाल रे घाल. हा सोडणार
हा, घाल.
ए भाऊ, नको रे, ए, नको नको.
इथं. ये तू ये.
हो बाबूराव, तुम्ही माझं दोघच हा दोघ जण ऐका, तुम्ही बाजूला व्हा.
तू या टायर खाल राह, मी या टायर खाल राहतो.
मला ट्रॅक्टर काढून घ्याऊ द्या. पाहतो माझ्या मशीन मध्ये जर तुम्ही एखादं मेलं ना, माय जिंदगी अशीच जाईल.
बरं चला त्याला ट्रॅक्टर नांगरू नको, नांगरू नको.
हा, नाही नाही.
कर वर, वर कर, वर कर हे.
हा, ए वर करा त्याला फारक नाही.
नाही पण नांगरू नको भाऊ.
चावी नेली कोणा काढून चेष्टा केली.
हा का?
हा.
मग ठीक आहे, मग बरं झालं चावी काढून दिली.
राहू द्या आता गडी बैल.
जाऊ दे.
अरे तुला ना ए ए ए शांत ना.
या बा, तुम्हाला सांगते ट्रॅक्टरवाले. या बाय, शांतन कांता काहीच म्हणू नका तुम्ही आता. ओ ट्रॅक्टरवाले, हा ट्रॅक्टर आहे ना इकडंच राहू द्या उभा. मी आता यांचं ना लय झालं, यांचं प्रत्येक वर्षी मी सहन करीते, आता यांचा बंदोबस्तच करते. ओ मला इपा इपा कशी ए, राहिली.
ए, ए!
ए, थांबा ना,
हा माजली जास्त, हिला लय माज आलाय, खाऊ खाऊ उताटली.
जायला. ओ
तू ना बायकोच्या
हा
वहिनी, सोबत आहे का तुला?
नादी नका लागू.
ए, सोबत आहे?
हा.
पाव.
सुंदरे धार.
हा धर, हा पाय.
थांबा थांबा हो.
ए हो तिकडे.
कुठं पुढं करीतो बायकोला. हा
चाय खालून बी लागली चांगली.
ए, ए, जाऊ का काय मी मग?
काय काय आहे आम्ही पोलीस स्टेशनला जातो, वाटलं तर तुम्ही चला
चावी चावी पान. हा हा हा.
हा चला चला
आमच्या सोबत, यांच्या नावाची कंप्लेंट देऊन टाकू.
शांता, हा हा मुद्दा मला आवडला.
हा चला मग चला.
अहो मारून काय उपयोग आहे, चल पोलीस स्टेशनला जाऊ.
चला रे चला.
तू कुठे चालला?
लय झालं यांचं आता, चला.
पोलीस स्टेशनला.
आणि मला मारी ती.
पोलीस स्टेशन.
मग तो काय सांगतो
हा तिथं येते ना आता.
ए काय म्हणजे मामा
आता तिथं काय
तुला टाकील
आगाच होत.
सांगायचं ते सांग पोलिसांना.
एका दोन. हा?
हा तिथं मी
चल.
मग तू बायाच्या मागे लागतो काय?
सांगते ना ही माजली म्हणून.
ए, चला पोलीस घेऊन येऊ, चला तुम्ही.
हा चला चला.
चला चला पोलीस स्टेशन.
चला येणार आहे काय?
हा चला.
सुंदर इकडे काय?
चला मग तुम्ही जा
जा, हो जा, जा तिकडे जा.
हो चला पोलीस स्टेशनला चला.
तिकडे वा तुम्ही, चला मी येतो तुम्हाला जोडी.
हा चला चला. काय ना, हा ड्रायव्हर भाऊ चांगला आहे म्हणून.
त्याला जाती.
जाऊ दे, गेलं ते काय याच्या कंप्लेंट येऊ दे नाही कोणी येऊ दे, तुला काय कर, मी आहे ना.
अडीच वाढले असती तिला इकडं मी.
हिला काय अर्थ, मी आता फोन करतो पोलीस स्टेशनला लगेच. हे काय तुला काय अर्थ, साहेबाला लगेच कॉल करतो. हा हॅलो साहेब, नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
कुठे ऑफिसला आहे ना?
नाही, सुट्टीवर आहे आज.
अहो पण मग ते काय झालं, आमचे थोडे वाद झाले ते बांधावरून.
अच्छा.
तर कंप्लेंट द्यायला एक पार्टी येत होती आणि काही नाही होईल, फक्त ट्रॅक्टर नाही ना बांध नांगरला त्यांनी. मग आम्ही त्याला म्हणायला गेलो, ते डायरेक्ट अंगावर धावायला लागले. तो ट्रॅक्टर चालवणार तोही म्हणतो ट्रॅक्टर घालील अंगावर. मग यांना मग हा?
भाऊबंदकी तुमच्या तुमच्या घरातले घरातले भाऊबंदकी आहे ना, जाऊ दे मरू.
अहो ते घरात ते जाऊ द्या, पण यायला पण तुम्ही कंप्लेंट घेऊ नका, कंप्लेंट घेऊ नका त्यांची.
असं नाही चालत.
नाही तर मग मला यावं लागेल कंप्लेंट द्यायला.
हा, येऊन जा तुम्ही.
हा मग परत मग सांगितलं.
तुम्ही कंप्लेंट द्या रे सर.
हा.
बघू मग काय ते.
हा बरोबर ना, बरं चला.
ते कंप्लीट झालं आपण देऊ, चल.
हा चल येऊ मग.
ठीक.
हम्म. चला आता जाऊ.